कर्मवीर व्यंकटराव रणधीर माध्यमिक विद्यालय, वाडी येथे दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रविवार रोजी इयत्ता 10वी 96-97च्या माजी विद्यार्थ्यांनी स्नेह मेळावा साजरा करून शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या माजी शिक्षकांना आमंत्रित करून त्यांना सन्मानित करत त्यांनी दिलेल्या शिक्षणाचा आदर व्यक्त केला. शिक्षक आणि विद्यार्थी नाते किती आदर्श आहे हे शिक्षक आणि विद्यार्थी यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. शाळा ही फक्त इमारत किंवा ठिकाण नसून ती विद्यार्थ्यांची भवितव्य घडवणारी एक संस्था आहे. गेल्या 2 वर्षांपूर्वी माजी विद्यार्थी ॲडव्होकेट ज्ञानेश्वर थोरात यांनी एक व्हॉट्सॲप ग्रुप तयार करून त्यात नितीन पाटील व शीतल बाफना यांच्या मदतीने सर्व मित्र व शिक्षकांना एकत्रित करून स्नेह मेळावा घेण्याचं ठरविलं. त्यानुसार 23 फेब्रुवारी 2025 रोजी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वप्रथम ट्रॅक्टर सजवून गावातून शिक्षकांना वाजत गाजत विद्यालयात नेत विद्यार्थिनींनी शिक्षकांचे औक्षण करत स्वागत केले. त्यानंतर सामूहिक राष्ट्रगीत म्हणून इयत्ता 10वीचा वर्ग भरवला. या ठिकाणी इयत्ता 10वीचे वर्गशिक्षक DB Ahirrao यांनी हजेरी घेतली. याप्रसंगी सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंदाने जुन्या आठवणी ताज्या केल्या होत्या. तदनंतर महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास अभिवादन करून दीप प्रज्वलन करून स्वर्गीय कर्मवीर अण्णाबाबा यांना अभिवादन करण्यात आले. तसेच दिवंगत माजी विद्यार्थ्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी उपस्थित सर्व शिक्षकांचा शॉल, बुके आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी शालेय समितीचे अध्यक्ष दरबारसिंग राजपूत, माजी शिक्षक BN Patil, DB Ahirrao, BD Teli, VA Patil, RB Patil, Chhotu Rajput, शिपाई दरेसिंग राजपूत, योगेश पाटील तसेच विद्यमान मुख्याध्यापक सोनवणे सर, मिस्त्री सर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचलन ॲडव्होकेट ज्ञानेश्वर थोरात यांनी केले, तर आभार प्राथमिक शिक्षक विनोद पाटील यांनी मानलेत. कार्यक्रमात विद्यार्थी रणजित राजपूत, अभय पाटील, विनोद पाटील, संजय महाले, नितीन पाटील, रवींद्र तिरमले, रहीम पटेल आदींनी महत्त्वाची भूमिका निभावली आणि इतर सर्व विद्यार्थिनी यांनी मोलाचं सहकार्य केलं. शेवटी सर्वांनी मिळून स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. तसेच मनोरंजनपर विविध खेळ खेळून सामूहिक नृत्य करून विद्यार्थ्यांनी आनंद लुटत शेवटी एकमेकांचा निरोप घेतला.